नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. अ, नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता या संदर्भातील एक महत्त्वाची बातमी आहे. त्याचप्रमाणे अ, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्याचे पैसे एकत्र मिळणार का ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अ, सध्या जर बघितलं तर अशी चर्चा सुरू आहे की नोव्हेंबर व डिसेंबर या दोन महिन्याचे पैसे एकत्र करून लाभार्थ्यांच्या म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र महिला आहे, ज्या पात्र लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जे पैसे जमा केले जाऊ शकतात. म्हणजे डिसेंबर महिन्यात दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र ही माहिती सध्या अंदाजावर आधारित आधारित असून प्रशासनाकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. म्हणजे प्रशासनाने अजून घोषणा केलेली नाही, मात्र अजूनही हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला नाही. त्यामुळे असं वाटत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा दोन्ही हप्ते एकाच वेळेस बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतात. धन्यवाद.